अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांची आपण अनेक प्रकारे उपासना करत असतो. त्यांचे नामस्मरण करणे, त्यांच्या चरित्राचे वाचन पारायण करणे, तारक मंत्र, मालामंत्राचे पठण करणे, स्तोत्र, महात्म्य, नैवेद्य सेवा, आरती सेवा अशा विविध उपासना केल्या जातात. महाराजांची अशीच एक अत्यंत प्रभावी सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ षडाक्षरी मंत्राचा लिखित नामजप करणे. लिखित नामजप काय असतो, त्याचे फायदे काय आहेत, हा नामजप करताना कोणत्या नियमांचे पालन करावे या विषयाची सविस्तर माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. शिवाय एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी महाराजांचा प्रकट दिन आहे, त्यानिमित्ताने सुद्धा तुम्ही ही सेवा कशी करू शकता याचीही माहिती व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लिखित नामजप काय असतो? आपली इष्टदेवता किंवा आराध्य देवता यांचे नाव आपल्या मातृभाषेमध्ये एखाद्या चांगल्या स्वच्छ पुस्तिकामध्ये, वहीमध्ये किंवा लिखित नामजपाची जी पुस्तिका असते त्यामध्ये एखाद्या विशिष्ट संख्येमध्ये सतत लिहत राहणे, यालाच म्हणतात लिखित नामजप करणे. उदाहरणार्थ श्री स्वामी समर्थ महाराज, श्री रामप्रभू, भगवान विष्णू किंवा भगवान श्रीकृष्ण किंवा श्री शंकर, दुर्गा माता किंवा तुमचे जे कोणी आराध्य दैवत असेल त्यांच्या नामाचा लिखित नामजप करू शकता. लिखित नामजप केल्याने त्याचा प्रभाव हा त्या साधकावर, भक्तावर एका हजार पटीने वाढतो. लिखित नामजप कोणत्याही देवतेचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आणि तिला आकर्षित करण्यासाठी अत्यंत प्रभावी साधन आहे. आता बघूयात की लिखित नामजप हा कसा केला जातो आणि त्याचे नियम काय आहेत. बघा, अक्कलकोटला ही नामजपाची पुस्तिका मिळते, तुम्ही गेले तर घेऊन या, पण माझ्याकडे सुद्धा ही पुस्तिका नाही आहे, मी साध साधीच पुस्तिका घेत आहे. तर बघा, तुमच्याकडेही नसेल तर एखाद्या स्वच्छ कोणत्याही वहीमध्ये तुम्ही हा नामजप लिहिण्यास सुरुवात करू शकता. आता बघूया की लिखित नामजप कसा करावा. कोणीही स्त्री, पुरुष, मुलं, मुली हा जप करू शकतात. लिखित नामजप तुम्ही सकाळी देवपूजा झाल्यानंतर करू शकता आणि दिवसभरामध्ये इतर वेळेला किंवा संध्याकाळी हातपाय तोंड स्वच्छ धुवावे आणि मगच लिखित नामजप करण्यास बसावे. या सेवेचे पावित्र्य राखण्यासाठी शक्यतो देवघरामध्ये बसूनच ही सेवा करावी. शक्यतो आसन घेऊन बसावे. मांसाहार करून लिखित नामजप करू नये. मासिक धर्म, सूतक, विटाळ यामध्येही करू नये. तुमची एखादी मनोकामना पूर्ण व्हावी किंवा अडलेले काम मार्गी लागावे यासाठी लिखित नामजपाची तुम्ही संकल्पयुक्त सेवा करू शकता. संकल्प सोडताना तुम्ही किती नामजपाचा संकल्प घेणार आहात हे बोलायचे आहे, जसे की अकरा हजार, एकवीस हजार, एकावन्न हजार. याशिवाय तुम्ही ही सेवा किती दिवस करणार आहात हेही बोलायचे आहे. शिवाय रोजच्या जपाची संख्याही ठरवावी आणि तो रोजच्या रोज पूर्ण करावा. लिखित जपासाठी शक्यतो लाल बॉल पॉईंट पेन वापरावा. लाल रंग हे प्रेमाचे प्रतीक आहे. शिवाय लाल रंगामुळे मनाची एकाग्रता राखण्यास मदत होते. घाईघाईमध्ये नामजप लिहू नये. स्वच्छ आणि वळणदार अक्षरामध्ये नामजप लिहावा.
एखादे नाव चुकले तर ते तसेच ठेवावे आणि परत दुसरे स्वच्छ नाव लिहावे. बघा, वही रजिस्टरमध्ये कॉलम काढून लिखाण करावे. शिवाय ते दिसायला नीटनेटके दिसते आणि देवतेचे नाव मोठे असेल तर त्याप्रमाणे कॉलम बनवावे. नामजप लिहिण्याआधी मन शांत करावे. घाई करू नये, मनावर दडपण आणू नये. काहींना नोकरी व्यवसाय असतो, घरामध्ये लहान मुले असतात, घरातली कामे असतात, त्यामुळे जेव्हा तुम्हाला व्यवस्थित वेळ मिळणार आहे ती वेळ ठरवावी आणि तेव्हा नामजप करावा. गणपती बाप्पांचे स्मरण करून स्वामींना नमस्कार करून नाम लिहिण्यास सुरुवात करावी. रोजच्या रोज एक पान किंवा दोन पान लिहिणार अशी विशिष्ट संख्या ठरवून घ्यावी आणि न चुकता नामजप पूर्ण करावा. जर तुम्ही एखाद्या दुसऱ्या वहीमध्ये नामजप लिहिणार असणार तर तेथे मोजून एकशे आठ नामजप लिहावा. रोज तुम्ही मोजून एकशे आठ वेळा नामजप लिहावा. जर तुम्हाला एकशे आठ वेळा लिहिण्यास शक्य नसेल पण तुम्हाला ही सेवा करायची आहे तर तुम्ही अकरा, एकवीस, एक्कावन्न वेळासुद्धा लिहू शकता. तुम्ही जितका नामजप रोजचा ठरवलेला आहे तितका तो नक्की लिहावा, अर्धवट पान लिहू नये. नामजप लिहिताना मनामध्ये श्री स्वामी समर्थ असा उच्चार करत लिहावे. रोजचं लिखाण पूर्ण झाल्यानंतर तुम्ही ही वही देवघरामध्ये ठेवू शकता किंवा घरामध्ये इतर कुठल्याही पवित्र ठिकाणी ठेवू शकता. तुमच्या लिखित नामजपाच्या वहीचे पाने खराब होणार नाही, त्यावर धूळ बसणार नाही याची मात्र काळजी घ्यावी. लिखित नामजपाची संकल्पयुक्त सेवा करताना आणि इतर वेळेलाही मांसाहार करून सेवा करू नये. आहार सात्विक ठेवावा. जर तुम्ही महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त ही सेवा करणार असाल तर रोजची संख्या ठरवून घ्यावी आणि आधी सांगितल्याप्रमाणे संकल्प सोडावा. प्रकट दिनापर्यंत जर तुम्ही ही एक ठराविक संख्येमध्ये सेवा करणार असाल आणि ती सेवा प्रगट दिनापर्यंत काही कारणाने पूर्ण झाली नाही तर घाबरून जाऊ नये. महाराजांची माफी मागावी आणि प्रकट दिनानंतर सेवा पूर्ण करावी. नामजप सुरू करताना जो दिवस असेल त्याची तारीख लिहून ठेवावी. जर तुम्ही अगदी मनापासून लिखित नामजप केला असेल तर तुम्ही त्याच्याशी एकरूप होऊन जाल. जितके जास्त तुम्ही लिखित जप कराल तितके नकारात्मक गोष्टींपासून राम लांब राहाल. नामजप पूर्ण झाल्यावर लिखित वहीची पूजा ही श्री स्वामी समर्थ महाराज देवताभ्य नमा असे म्हणून करावी. पूजा करताना गंध, हळद, कुंकू, अक्षदा वाहाव्यात आणि नैवेद्य म्हणून तुम्ही साखर किंवा खडीसाखर अर्पण करू शकता. आता या पुस्तिकेचे काय करावे? ही नामजपाची पुस्तिका अक्कलकोटच्या श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात किंवा श्री स्वामी समर्थ समाधी मठ किंवा अक्कलकोटच्या अन्नक्षेत्रामध्ये तुम्ही जमा करू शकता. अक्कलकोटला जाणे शक्य नसल्यास जवळच्या एखाद्या स्वामी मंदिरामध्ये किंवा नदीच्या वाहत्या पाण्यात सुद्धा तुम्ही ही पुस्तिका अर्पण करू शकता.
किंवा यामधलं तुम्हाला काहीच शक्य नसल्यास तुम्ही ही पुस्तिका देवघरात ठेवू शकता. ही आपली एक प्रकारची संपत्ती आहे, त्यावर धूळ बसणार नाही याची मात्र काळजी घ्यावी. आपली ही सेवेची संपत्तीच आपल्या कठीण काळामध्ये आपल्या कामाला येणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त नामजपाची सेवा करण्याचा प्रयत्न करावा. अक्कलकोटमध्ये जी विभूती मिळते त्या विभूतीच्या वाटपासाठी या लिखित नामजपाच्या वहीच्या पानाचा उपयोग करण्यात येतो. आता बघूया लिखित नामजपाचे फायदे काय आहेत. जेव्हा आपण लिखित जप करतो तेव्हा आपली सर्व मनाची शक्ती त्या देवतेच्या नावावर एकजूट होते. नियमितपणे नाव लिहिल्यामुळे आपली श्रद्धा आणि विश्वास त्या देवतेवर अधिक मजबूत होतो. लिखित नामजप लिखित नामजपामुळे मनाची शांती साधता येते. मनातील नकारात्मक विचार, चिंता दूर होतात. जी व्यक्ती नियमितपणे नामजप करते तिला मानसिक धैर्य आणि शांती मिळते. अशा प्रकारे लिखित नामजप केल्यामुळे आपले विचार शुद्ध होतात आणि मनाची एकाग्रता वाढते. लिखित जप करत असताना व्यक्ती आपल्या विचारांना नियंत्रित करू शकतो. त्यामुळे आपण माळेवर करत असलेल्या जपापेक्षा लिखित जप करताना मन अधिक स्थिर होते. आपल्या विचारांची शुद्धता वाढल्यामुळे आपले जीवन अधिक सकारात्मक होते. लि नियमितपणे लिखित नामजप केल्यामुळे आपली आध्यात्मिक प्रगती होते. आपल्या जीवना जीवनातील समस्या आणि तणावांचा योग्य मार्गाने सामना करण्याची शक्ती मिळते. लिखित नामजपाची सवय आपल्याला अधिक चांगले कर्म करण्यास प्रेरित करते. नकारात्मक विचारांपासून आपले मन लांब राहते आणि नकारात्मक विचार मनात आलेच तर मन न भरकटता लवकर त्यातून बाहेर पडते. जर आपण लिखित नामजप एक वर्षापेक्षा जास्त दररोज नित्यनियमाने एका विशिष्ट संख्येमध्ये करत राहिलो तर आपण आपल्या जीवनामध्ये मनासारख्या गोष्टींना आकर्षित करू शकतो. इतकी आपल्या मनाची ताकद वाढते. अशा प्रकारे सतत लिखित नामजप करत राहिल्याने आपल्याला भगवंताच्या नामाची गोडी लागते. भारतामध्ये इतर ठिकाणीही लिखित नामजपाचा प्रसार केला जातो. वाराणसी, अयोध्या, मथुरा येथे लिखित नामजपाच्या सेवा स्वीकारणाऱ्या संस्था आहेत. या संस्थांमध्ये श्रीराम जयराम जय जय राम किंवा सीताराम, ओम नमः शिवाय, गायत्री मंत्र अशा मंत्रांच्या लिखित नामजपाच्या पुस्तिका स्वीकारल्या जातात. जर तुम्ही महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त ही सेवा सुरू करणार असाल तर तुम्ही जेव्हाही तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात त्या दिवसापासून सेवेला सुरुवात करू शकता. सेवेचे काय नियम आहेत ते व्हिडिओमध्ये आधीच सांगितले आहेत. शिवाय जर तुम्ही लिखित नामजप सुरू करणार असाल तर रोजच्या जपाची विशिष्ट संख्याही ठरवून घ्यावी. तुमच्या लिखित नामजपाचा संकल्प पूर्ण झाल्यावर जवळच्या एखाद्या स्वामी मंदिरामध्ये वही जमा करा किंवा जवळ ठेवली तरीही चालेल. जर तुम्ही प्रकट दिनापर्यंत ही सेवा करणार असाल किंवा इतर वेळेलाही नियमितपणे स्वामींची सेवा करायची असेल तर रोजच्या रोज तुम्हाला एकशे आठ वेळा लिखित नामजप करणे शक्य नसेल तर तुम्ही अकरा, एकवीस, एकावन्न अशी कोणतीही एक संख्या ठरवून घ्यावी. रोजची नामजपाची जी संख्या ठरवलेली आहे ती पूर्ण करावी. जप अर्धवट सोडू नये.
तर आजच्या व्हिडिओमध्ये लिखित नामजप काय असतो, त्याचे फायदे काय आहेत आणि स्वामींच्या प्रगट दिनापर्यंत ही लिखित नामजपाची सेवा कशी करता येईल या विषयाची माहिती आपण घेतली. तर व्हिडिओ इतर लोकांबरोबरही शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत लिखित नामजपाची सेवेबद्दलची माहिती पोहोचवता येईल. तर माझा व्हिडिओ आवडला, माहिती तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. माझी झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.